तुम्ही हे मानता का की श्रद्धेमध्ये ती शक्ती आहे जी अशक्य गोष्टींनाही शक्य करू शकते? तुम्ही हे मानता का की जेव्हा जगाचे सर्व मार्ग बंद होतात तेव्हा कैलासावर बसलेला तो देव आपल्या भक्तासाठी एक नवीन मार्ग उघडतो? ही कहाणी आहे शिवपूर गावाच्या दीनानाथची. एक असा भक्त ज्याची भक्ती हिमालयासारखी अटूट होती, पण नशीब मात्र एखाद्या सुकलेल्या पानासारखे थरथर कापत होते. ही कहाणी आहे त्या सर्वात मोठ्या सोमवारची, ज्याने एका कंगालच्या अश्रूंना सोन्यात बदलून टाकले. जर तुमचाही महादेवाच्या शक्तींवर विश्वास असेल तर ही कथा वाचल्यानंतर तुम्हीही हर हर महादेव लिहिल्याशिवाय राहू शकणार नाही. शिवपूर गाव, ज्याचे नावच शिवाच्या नावावरून ठेवले होते, पण त्या गावात महादेवाच्या सर्वात उंच मूर्तीपेक्षाही उंच होता लाला हरकचंदचा अहंकार. हरकचंद एक असा सावकार ज्याच्या नसांमध्ये रक्त नाही तर व्याज धावत होते, आणि त्याच गावात राहत होता दीनानाथ, एक कुंभार. त्याचे हात मातीला असे सजवत होते की जणू साक्षात शिवपार्वतीची मूर्तीच बनवत आहेत. पण हाय रे विधाता, जे हात मूर्ती घडवत होते ते आज आपल्या कुटुंबासाठी दोन भाकरीही जमवू शकत नव्हते. त्याची पत्नी पार्वती महिन्यांपासून अंथरुणावर खिळलेली होती. तिचा प्रत्येक खोकला दीनानाथच्या काळजात काट्यासारखा खुपत होता. गावच्या वैद्याने सांगितले होते, दीना, हिला राजवैद्यच वाचवू शकतो आणि त्यासाठी खूप खर्च लागेल. हा श्रावण महिन्याच्या शेवटच्या रविवारची संध्याकाळ होती. उद्या सर्वात मोठा सोमवार होता. दीनानाथ आपल्या थंडावलेल्या चाकाजवळ बसला होता. तेवढ्यात लाला हरकचंद आपल्या गुंडांसोबत तेथे आला. का रे दीना? हरकचंदने येताच दीनानाथने बनवलेल्या पाण्याच्या माठांना लाथ मारली. सगळे माठ चक्काचूर झाले. उद्या तर तुझा सर्वात मोठा सोमवार आहे ना? ऐकले आहे तुझा तो जटाधारी फकीर सगळ्यांच्या झोळ्या भरतो. कुठे आहे तुझी झोळी? रिकामीच्या रिकामी. दीनानाथ त्याच्या पाया पडला. लालाजी, फक्त उद्याचा दिवस महादेवाचा दिवस आहे. काहीतरी काहीतरी चमत्कार होईल. हरकचंदचे हास्य आकाशात घुमले. चमत्कार? चमत्कार पण पैसेवाल्यांच्या घरी होतात रे कंगाल. ऐक, उद्या सूर्य मावळण्यापूर्वी माझे सर्व कर्ज व्याजासकट मला मिळाले नाही तरीही तुझी झोपडी आणि तुझी ही आजारी पत्नी दोन्ही माझी. असे बोलून त्याने पार्वतीच्या औषधाची बाटली उचलली आणि तीही जमिनीवर आपटून फोडली. उद्या संध्याकाळपर्यंत एकतर पैसे किंवा आपला मान आणि झोपडी रस्त्यावर बघून घे. हरकचंद निघून गेला, पण दीनानाथ त्याच तुटलेल्या माठांजवळ आणि विखुरलेल्या औषधाजवळ एका जिवंत प्रेतासारखा बसून राहिला. ती रात्र शिवपूरच्या इतिहासातील सर्वात काळ्या रात्रींपैकी एक होती. दीनानाथने रडत रडत आपल्या झोपडीच्या बाहेर आकाशाकडे पाहिले. हे महादेव, हे निळकंठ, काय तुमच्या भक्तीचेही मूल्य असते? काय ती फक्त सोन्याच्या ताटांमध्येच विकली जाते? या हातांनी आयुष्यभर तुमच्या भक्तांसाठी पूजेचे दिवे आणि पाणी भरण्याची पात्रे बनवली. आज हे हात इतके रिकामे का आहेत? सगळे म्हणतात तुम्ही आशुतोष आहात, एका लोटा पाण्याने प्रसन्न होता. प्रभू, उद्या तर माझ्याकडे तुम्हाला वाहण्यासाठी एक लोटा खरेदी करायचेही पैसे नाहीत. माझ्या पत्नीचे नावही पार्वती आहे. काय तुम्ही तिलाही वाचवणार नाही? तो रडत राहिला. पण मग जसे जसे पहाटेचे पहिले किरण फुटू लागले तसतशी त्याच्या मनात एक विलक्षण शांतता आली.
धन नाही, पण मन तर आहे. जगासाठी मी गरीब आहे, पण माझ्या महादेवासाठी मी फक्त त्यांचा भक्त आहे. मी जाईन. तो पहाटे नदीवर पोहोचला. तिथे गावचे मोठे सावकार रेशमी वस्त्र परिधान करून चंदन अत्तर लावून स्नान करत होते. दीनानाथने एका कोपऱ्यात शांतपणे डुबकी मारली. त्याच्याकडे पाणी नेण्यासाठी लोटा नव्हता. त्याने पूजेसाठी बेलपत्र शोधले, पण सर्व झाडे आधीच तोडली गेली होती. तेवढ्यात त्याची नजर नदीकिनारी उगवलेल्या एका रानटी आक रुईच्या रोपट्यावर पडली. ती फुले ज्यांना कोणी स्पर्शही करत नव्हते. दीनानाथच्या डोळ्यातून अश्रू आले. हे निळकंठ, तुम्ही तर जगाला वाचवण्यासाठी विष प्राशन केले होते. काय तुम्ही माझ्या या विषारी निरुपयोगी फुलाचा स्वीकार करणार नाही? त्याने श्रद्धेने ती रुईची फुले तोडली, नदीचे पाणी आपल्या तुटलेल्या ओंजळीत भरले आणि मंदिराकडे चालू लागला. मंदिरात पोहोचल्यावर दीनानाथची मान शर्मेने खाली झुकली. तिथे श्रद्धा नाही, तर धनाचे प्रदर्शन होत होते. लाला हरकचंद एकशे एक लिटर दुधाने महादेवाचा रुद्राभिषेक करत होता. सोन्याच्या ताटांमध्ये छप्पन भोग आणि न जाणो किती सोने चांदीचे दागिने शिवलिंगावर चढवले होते. पंडितजी त्याच्यासाठी विशेष मंत्रोच्चार करत होते. लालाजी, तुम्ही धन्य आहात. साक्षात कुबेराचे रूप आहात. भोलेनाथ तुमच्या तिजोरीला सात पटीने भरतील. एका शिपायाने दीनानाथला ढकलून मागे केले. चल हट कंगाल, रस्ता अडवू नकोस. दीनानाथ एका कोपऱ्यात लपून तासनतास वाट बघत राहिला. जेव्हा लाला आणि इतर श्रीमंत सावकार आपले धनप्रदर्शन करून निघून गेले, तेव्हा मंदिर जवळपास खाली झाले. दीनानाथ दबक्या पावलांनी आत आला. त्याने जे पाहिले त्याने त्याचे हृदय रडले. शिवलिंग दूध, तूप, मध आणि सडलेल्या फुलांखाली जवळपास दबले होते. दीनानाथला वाटले जणू शिवलिंगाचा श्वास गुदमरत आहे. तो पुढे सरकला. त्याने आधी आपल्या ओंजळीने आणलेल्या पाण्याने शिवलिंगाचा तो भाग धुतला जो घाणीने भरला होता. त्याने आपल्या फाटलेल्या उपरणेने शिवलिंग पुसले, जणू एखादा मुलगा आपल्या वडिलांची सेवा करत असावा. मग त्या स्वच्छ केलेल्या जागेवर त्याने मोठ्या श्रद्धेने ती रानटी रुईची फुले अर्पण केली. दीनानाथच्या अशा खऱ्या भक्तीसाठी मनाने एक हरहर महादेवचा जयघोष निघतोच. तो शिवलिंगासमोर बसला आणि ढसाढसा रडू लागला. प्रभू, श्रीमंतांनी तुम्हाला दूध तुपाने झाकले आहे. मी गरीब तुम्हाला माझ्या अश्रूंनी स्नान घालण्यासाठी आलो आहे. ते मेवा मिठाई आणले आहेत. मी माझी पीडा आणि माझा विश्वास घेऊन आलो आहे. आज संध्याकाळपर्यंत माझे सर्व काही हिरावले जाईल, पण माझा विश्वास हिरावू नका प्रभू. तो फक्त इतकेच बोलू शकला आणि जड अंतःकरणाने बाहेर निघाला. दीनानाथ जसा मंदिराच्या पायऱ्यांवरून उतरला तसा त्याचा पाय एका कठोर वस्तूला लागला. त्याने खाली पाहिले. पायऱ्यांच्या भेगेत एक लहानशी मळलेली मखमली कपड्याची पोटली अडकलेली होती. ती इतकी मळलेली होती की मातीचा भाग वाटत होती. त्याने चारही बाजूंना पाहिले. कोणी नव्हते. तो मंदिराच्या एका स्तंभामागे लपला. त्याचे हात थरथर कापत होते. त्याने पोटली उघडली आणि त्याचे डोळे विस्फारले. पोटलीच्या आत सोन्याची प्राचीन अशर्फ्या सोन्याची नाणी होती, पूर्ण एक मूठभर, इतकी की त्याच्या सात पिढ्या सुखी होतील.
एका क्षणासाठी दीनानाथ सुन्न झाला. चमत्कार, महादेवाचा चमत्कार. पार्वती, माझ्या पार्वतीचा इलाज, लालाचे कर्ज, सगळे संपले. तो आनंदाने उड्या मारणारच होता. तो तिथून पळून जाणारच होता. तेवढ्यात मंदिराची मोठी घंटा जोरजोरात वाजली. टन टन टन. दीनानाथचे पाय तिथेच थिजले. त्याला वाटले जणू ही घंटा नाही, महादेव त्याला हाक मारत आहेत. दीना, दीना, तू चोर आहेस का? त्याचे सदसद्विवेक त्याला टोचू लागले. हे काय करत होतो मी? हे माझ्या महादेवाचे घर आहे. हे धन माझे नाही, हे दुसऱ्या कोणा भक्ताची ठेव आहे. मी माझ्या पत्नीचा जीव पापाच्या कमाईतून वाचवणार नाही. नाही, हा चमत्कार नाही, ही परीक्षा आहे. त्याचे हृदय बुडून गेले, पण त्याचा इमान प्रामाणिकपणा जागा झाला. तो मागे फिरला आणि थेट मंदिराचे मुख्य पुजारी महामहिमजी यांच्याकडे गेला. काय आहे रे? पुजाऱ्याने त्याला तिरस्काराने पाहिले. दूर हो, भीक हवी असेल तर बाहेर वाट बघ. दीनानाथने थरथरत्या हातांनी ती सोन्याने भरलेली पोटली त्यांच्या चरणांवर ठेवली. पंडितजी, ही मला मंदिराच्या पायऱ्यांवर मिळाली. ही मंदिराची ठेव आहे, ती तुम्ही ठेवा. पुजाऱ्याचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. त्यांनी सोन्याने भरलेली पोटली पाहिली आणि नंतर दीनानाथचे फाटके तुटके मळलेले कपडे पाहिले. तू मूर्ख आहेस, पुजारी ओरडले. तू पाहिले असतेस तर ती घेऊन पळून जाऊ शकला असतास. तुला याची सर्वात जास्त गरज आहे. दीनानाथने हात जोडले. पंडितजी, माझ्या गरजा मोठ्या असू शकतात, पण माझ्या महादेवापेक्षा मोठ्या नाहीत. आज सर्वात मोठा सोमवार आहे. मी माझ्या इमानाचा सौदा करू शकत नाही. पुजारी आवाक झाले. त्यांनी आजपर्यंत धनाची भक्ती पाहिली होती, मनाची भक्ती आज पहिल्यांदा बघत होते. तेवढ्यात मंदिराच्या आवारातून लाला हरकचंदचा गर्जना करणारा आवाज आला. कुठे आहे तो कंगाल दीनानाथ? संध्याकाळ झाली आहे. चला, त्याची झोपडी खाली करा. हा चोर इथे लपून बसला आहे. दीनानाथ काही बोलण्याआधीच पुजारीजी आपल्या आसनावरून उठले. त्यांच्या चेहऱ्यावर दिव्य तेज चमकत होते. शांत हो हरकचंद, तू या मंदिरातील सर्वात मोठ्या भक्ताला चोर म्हणतोस? पुजारीजींनी ती सोन्याची पोटली उचलली आणि सभेच्या मध्यभागी उंचावली. हे बघ, सोन्याच्या अशर्फ्या. हा वाटले असते तर राजा बनू शकला असता, पण या गरिबामध्ये इतका इमान आहे जेवढा तुझ्या पूर्ण हवेलीत सोने नाही. आज याच सर्वात मोठ्या सोमवारला महादेवांनी आम्हा सर्वांची परीक्षा घेतली. आम्ही सर्व जे दूध, तूप आणि सोने चढवत होतो ते आमच्या धनाचे अभिमान होते. पण हा जो रिकाम्या हाताने फक्त रुईची फुले आणि डोळ्यांत अश्रू घेऊन आला होता, हा आपला इमान घेऊन आला होता आणि महादेवांनी आज त्याची भेट स्वीकारली आहे. लाला हरकचंद शर्मेने मान खाली घालून उभा राहिला. पुजारीजींनी ती पोटली दीनानाथच्या हातात ठेवली. पुत्रा, धनावरचा खरा हक्क त्याचा नाही ज्याच्याकडे तिजोरी आहे, तर त्याचा आहे ज्याच्याकडे इमान आहे. हे धन मंदिराचे नाही, हा साक्षात महादेवाचा चमत्कार आहे. हे तुझ्या श्रद्धेचे फळ आहे. जा, आपल्या पत्नीचा इलाज कर, आपले घर बनव. महादेवांनी तुला मालामाल केले.
त्या दिवसानंतर दीनानाथचे आयुष्य बदलले. त्या अशर्फ्यांनी त्याच्या पत्नी पार्वतीचा शहरातील सर्वात मोठ्या वैद्याकडून उपचार झाला आणि ती पूर्णपणे बरी झाली. त्याने एक पक्के घर बांधले. पुजारीजींनी लालाला मंदिरातून बहिष्कृत केले आणि त्याचे सर्व कर्ज गाववाल्यांसमोर माफ करवले. दीनानाथने त्या पैशांतून गावात एक धर्मशाळा आणि एक अन्नछत्र उघडले, जेणेकरून इतर कोणताही दीनानाथ कधीही उपाशी झोपू नये. तो मालामाल झाला होता, पण तो धनामुळे नाही, तर मान सन्मान, आरोग्य आणि त्या अटूट विश्वासामुळे मालामाल झाला होता. आजही प्रत्येक सोमवारी भक्त दीनानाथ मंदिरात सर्वात आधी पोचतो. त्याच्या हातात सोन्याचे ताट नसते, फक्त एक मातीचा लोटा असतो ज्यात नदीचे पाणी असते आणि एक रानटी रुईचे फूल असते. कारण त्याला माहीत आहे की महादेवांना मेवा मिठाई नाही, तर भक्ताचे खरे आणि प्रामाणिक हृदय हवे असते. ही होती महादेवाच्या अद्भुत चमत्काराची, विश्वासाची आणि इमानदारीची कहाणी. जर या कथेने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल आणि तुमचाही विश्वास असेल की महादेव आपल्या भक्तांची परीक्षा घेतात, पण त्यांची साथ कधीच सोडत नाहीत, तर खऱ्या मनाने हर हर महादेव नक्की लिहा.